नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
अशा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना औरंगजेब म्हणणं म्हणजे या देशाचा अपमान आहे. हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे आणि खऱ्या अर्थाने यांची निंदा करावी तेवढी थोडी आहे, कारण औरंगजेब वृत्ती त्यांनी दाखवली. कारण आपल्याला माहीत आहे त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने, बापालाही सोडलं नाही, नातेवाईकांनाही सोडलं नाही. तीच वृत्ती, औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली, या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार? परंतु याचं उत्तर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता मतपेटीच्या द्वारे देईल आणि मोदी साहेबांचा अपमान, त्याचं उट्ट, त्याचा प-, सूड मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता घेईल.